हे पहा, उकड गुळाची लाडूची रेसिपी कशी करायची, चला तर मग लागूया कामाला. नमस्कार मैत्रिणींनो, मी स्नेहा काटोळे, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज पाहूया आपण उकड लाडू कसे करायचे ते. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथं थोडंसं मीठ घेऊया आणि आपल्याला घट्टसर असं पीठ तिंबून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी करून आपल्याला टाकायचं आहे आणि तिंबून घ्यायचं आहे. हे बघा, असा घट्ट उंडा तिंबायचा आहे आपल्याला. आपला उंडा रेडी आहे. हे बघा, तुम्हाला जर पीठ लागत असेल तर तुम्ही पीठ घ्या. इथं मी कढईमध्ये तेल टाकलं. आता आपण तेल गरम झालं की पाणी टाकणार आहोत त्याच्यात. आता आपलं तेल गरम झालंय, आपण पाणी टाकूया. यावर ताट ठेवून या. यामध्ये उकळी येऊस तर आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहेत. आपण लाडू बनवून घेऊया. हे बघा, एवढा उंडा घेतला मी. असं असं आपल्याला करायचं आहे. आणि थोडं तोडून घ्यायचं आहे आणि पुन्हा असं सारखे लेवल करून घ्यायचे आपल्याला. आता आपल्याला असं करायचं आहे आणि असं केल्याच्यानंतर असं असं करून घ्यायचं आहे आणि पुन्हा असं केल्याच्यानंतर तुम्हाला पुन्हा असं असं गोल आकार दुमडून असा याला खाली टच करायचा आहे. हे बघा, असा लाडू तयार होतो. तर असे लाडू पूर्ण आपल्याला करून घ्यायचे. अशा प्रकारे आपण पूर्ण करून घेणार आहोत. हे बघा, आपले लाडू तयार आहे. आता आपण उकळी आल्याच्यानंतर हे लाडू आता टाकून घेऊया. हे बघा, छान उकळी आली.
आता आपण हे लाडू टाकूया. खायला खूप टेस्टी लागतात, तुम्ही नक्की करून पहा. आता यावर झाकण ठेवूया. यावर थोडंसं गरम पाणी, आपण साधं पाणी टाकूया आणि गरम झाल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण कढईमध्ये टाकणार आहोत. इथं मी एक डब्बा असा म्हणजे छोटी वाटीच आहे डब्यासारखी, ती वाटीभर मी हे गूळ फोडून घेतलेला आहे, ते आपण यामध्ये टाकूया. आणि अर्धा तांब्या आपण इथं पाणी टाकणार आहोत. चांगला गूळ विरघळू द्यायचा आपल्याला. इथे आपला गूळ वितळला आहे, आपण गॅस बंद करूया. आपण ताटामधलं पाणी यामध्ये टाकूया आणि असंच कमी गॅसवर आपण शिजायला ठेवूया. आता आपण पाहूया. आता आपलं पाणी आटलंय बघा ह्याच्यातलं. तर आता आपण जो गूळ वितळला होता ना आपण, तो यामध्ये आपण त्याचं पाणी टाकणार आहोत. तर तसं न टाकता आपल्याला चाळणीने असे गाळून घ्यायचं आहे, कारण काडी कचरा असेल तर ते या चाळणीमध्ये अडकून जातो. आणि आता आपल्याला पुन्हा एकदा असं झाकून ठेवायचं आहे. आणखीन पंधरा मिनिटे लागणार आहे शिजायला. पंधरा मिनिटे झाले, आणखीन पंधरा मिनिटे. इथे आपल्याला अधूनमधून हलवायचं आहे. मी सतत थोडंसं अधूनमधून हलवत होते, तर हे असे मोकळे होतात बघा. तर बघा असे मस्त झालेत. आता आपली गुळाची लाडूची रेसिपी तयार आहे. चला मी तुम्हाला दाखवते.
हे बघा, गॅस बंद करूया आता. आणि हे बघा गुळाची लाडूची रेसिपी, उकड लाडू तुम्हाला कशी वाटली, काय वाटली कमेंट करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना त्यांना शेअर करा. धन्यवाद.